श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपण जेव्हा अक्कलकोटला जातो तेव्हा आपल्याला असे काय कुठली अनुभूती मिळते किंवा काय अनुभव येतात हे तुम्हाला मी आज या व्हिडिओद्वारे शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूयात. श्री स्वामी समर्थांचे मूळ स्थान म्हणजे अक्कलकोट होय. आनंदनाथ महाराज हे स्वामींचे प्रिय शिष्य होते. याच आनंदनाथ महाराजांवर एक महत्त्वाची जबाबदारी सोपवली होती, ती म्हणजे शिर्डीचे साईबाबा यांना प्रसिद्धीस आणण्याची जबाबदारी. त्यांनी ती जबाबदारी घेतली होती. नाशिक जिल्ह्यातील साबरगावी मठ स्थापून त्यांनी हे कार्य केले. साईबाबासुद्धा आनंदनाथ महाराज यांना आपले मोठे गुरु बंधू मानून त्यांचा सन्मान करत असत. आनंदनाथ महाराज भेटीला आल्यावर साईबाबा त्यांना आपल्या द्वारका माईतील आसन देत बसायला व स्वतः खाली बसत असत. त्यांच्या भेटीचा आनंद त्यांना गगनात मावायचा नाही. आनंदनाथ महाराज यायच्या दिवशी ते सर्वांना आनंदाने सांगत, आज मेरे तो भाग्य खुलने वाले है, आज मेरा बडा भाई आने वाला है. याचा उल्लेख साई चरित्र या ग्रंथात होत आहे. स्वामीसूत हरिभाऊ तावडेनंतर स्वामींचे आत्मलिंग सापडणारी जर कोणती दुसरी व्यक्ती असेल तर ती म्हणजे आनंदनाथ महाराज होय. यावरूनच आपल्याला त्यांची योग्यता कळते. एवढ्या मोठ्या पुरुषाचा साधा उल्लेखही स्वामी चरित्रात नाही याचे नवलच वाटते. आपण आनंदनाथ महाराजांचे वेगवेगळे अभंग ऐकत असतो. आनंदनाथ महाराजांनी स्वामींवरती शेकडो अभंग लिहिले आहेत. त्यातील एका अभंगात महाराज म्हणतात की अक्कलकोट हे स्वतः स्वामींच्या पावन पदस्पर्शाने पावन झालेले आहेत, परंतु अगणित दुराचारी, दोषी, धूर्त लोकही त्यामुळे धन्य झाले आहेत. अक्कलकोट हे विश्वातील एकमेव अद्वितीय असे तीर्थराज आहे की जिथे जरी कोणी अवचितपणे गेले तरी सहज उगीच गेले किंवा थट्टा म्हणून फिरायला, एन्जॉय करायला किंवा कामस्तव काही कारणाने गेले तरी त्या भूमीवर पाय ठेवल्यावर व स्वामींचे दर्शन घेतल्यावर तुम्हाला एक वेगळाच अनुभव येईल. स्वामींची कृपा तुम्हाला लाभेल. स्वामी भक्तांसोबतच त्यांच्या संपूर्ण कुळाचा उद्धार स्वामी करत असतात. इतकी स्वामींची असीम कृपा होते. आनंदनाथ महाराज म्हणतात की शक्य झाल्यास प्रत्येक पौर्णिमेला अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे, अशी वारी करावी. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी चैत्र पौर्णिमेला वर्षातून एक वेळ तरी नक्की जावे. त्यामुळे स्वामी महती तुम्हाला कळेलच, त्यासोबत तुम्हाला अक्कलकोट या पवित्र भूमीचे महत्त्व देखील कळेल, असे आपल्याला आनंदनाथ महाराज सांगतात. स्वामी आपली गुरुमाऊली कृपेची सावली आहे. ते आपल्याला संकटातून तारून नेतात, आपल्या मदतीला धावून येतात. आनंदनाथ महाराज सांगतात की तात्काळ अक्कलकोटला जा. प्रसंग सुखाचा असला तरी दुःखाचा असला तरीही ती योगीराज माऊली आपल्या भक्तांची वाट पाहतीये. ती तुमचा उद्धार नक्की करेल. विनाविलंब अक्कलकोट वारी करा आणि जीवनाचे हित करून घ्या. निष्ठेने स्वामी सेवा, स्वामी भक्ती करा. स्वामी आपल्या भक्तांच्या मनोकामना नक्की पूर्ण करतात.
स्वामी त्यांच्या भक्तांची कठोर परीक्षा घेतात, तसेच त्यांना त्यातून बाहेर निघण्याचा मार्गही दाखवतात. स्वामी समर्थ महाराज ही गुरुमाऊली म्हणजे आपल्या कृपेची सावलीच आहे, असे आनंदनाथ महाराज आपल्याला सांगतात. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला स्वामींच्या लीला पाहायच्या असतील, अनुभव घ्यायचे असतील, त्यांनी एकदा तरी नक्कीच स्वामी सेवा करा. अक्कलकोटला नक्कीच एक वर्षातून एक फेरी नक्कीच करा. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.